बारामती लोकसभा मतदारसंघातील मतदान झाल्यानंतर पुण्यातील वारजे भागात तिघांनी गोळीबार केल्याची घटना मंगळवार दिनांक 7 मे रोजी रामनगरमध्ये रात्री 11च्या सुमारास घडली होती. गोळीबार करून फरार झालेल्या एका सराईताला पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट 2ने अटक केली. सिद्धप्पा मल्लिकार्जुन यळसंगीकर, वयवर्ष 35, राहणार यळसंगी, तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा, कर्नाटक, सध्या राहणार कोथरूड डेपो, पुणे असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार हेमकांत पवार यांनी वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीवर यापूर्वी खुनाचे 2 गुन्हे दाखल आहेत. गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस अधिकारी व अंमलदार लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने पिंपरी भागात पेट्रोलिंग करून रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी करत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार सागर अवसरे व अजित सानप यांना माहिती मिळाली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील सिटी प्राईड हॉटेल इथे एक व्यक्ती कमरेला पिस्टल लावून फिरत असल्याचं समजतंय. त्यानुसार पथकाने सापळा रचला. त्यावेळी आरोपीने कमरेचे पिस्टल काढून फायरिंग करण्याच्या व उडी मारून पळून जाण्याच्या तयारीत असताना त्याला झडप घालून ताब्यात घेऊन पिस्टल आणि काडतूस जप्त केले. आरोपीकडे सखोल चौकशी केली असता 7 मे रोजी रामनगर येथील प्रणव सुपर मार्केट समोर लोकांमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी तिघांनी पिस्टलमधून 2 राऊंड हवेत गोळीबार केला. तसेच आम्ही इथले भाई आहोत असं म्हणत लोकांना शिवीगाळ करून परिसरात दहशत निर्माण केली. त्यानंतर आरोपी तिथून पळून गेले. आरोपी सिद्धप्पा येळसंगीकर यांच्यावर सिंदगी येथील ठाण्यात 2 खुनाचे गुन्हे दाखल आहेत. सध्या तो जामिनावर सुटला असून पुण्यात कामासाठी आला होता. त्याने गोळीबार केल्याची कबुली दिली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम, पोलीस उपनिरीक्षक गणेश माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक फौजदार शिवानंद स्वामी, दिलीप चौधरी, संतोष इंगळे, सागर अवसरे, नामदेव कापसे, अतिश कुडके, देवा राऊत, अजित सानप, शिवाजी मुंडे यांच्या पथकाने केली.